राजूर पोलीस स्टेशनच्या वतीने दंगा काबू प्रात्यक्षिक. राजूर पोलीस स्टेशन हद्दीत रामनवमी, हनुमान जयंती व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त काही अनुचित प्रकार घडू नये म्हणून राजूर पोलीस स्टेशन सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक सरोदे यांच्या मार्गदर्शनाखाली दंगा काबू प्रात्यक्षिक राजूर ST स्टँडवर राबविण्यात आलं. राजूर पोलीस ठाणे सदर दंगा काबू प्रात्यक्षिकमध्ये एक अधिकारी, 14 पोलीस अंमलदार उपस्थित होते. कायदा व सुव्यवस्थेबाबत पोलीस प्रशासन योग्य ती खबरदारी म्हणून तसेच आगामी काळात साजरे होणारे सण याबाबत कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी पोलीस सज्ज असावे, याकरता माननीय पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्या मार्गदर्शनाखाली आज राजूर पोलीस स्टेशनच्या वतीने दंगा काबूचं प्रात्यक्षिक आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी राजूर ग्रामीण रुग्णालयातील डॉक्टर दिघे यांच्या मार्गदर्शनाखाली 10 मिनिटात ॲम्ब्युलन्स आली. नागरिकांना आम्ही पण आवाहन करतो की कायद्याचं उल्लंघन करू नये. जो कोणी कायद्याचं उल्लंघन करेल त्याच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल व पोलीस दलाला सहकार्य करावे, असं आवाहन राजूर पोलीस स्टेशन सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक सरोदे यांनी केलंय. आज दिनांक न्यूज मराठीसाठी राजूरहून विलास तुपे.